चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात काम करणाऱ्या 122 परिचारिकांनी आज एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला होता. महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या वतीने हा संप पुकारण्यात आला होता. नव्यानेच तयार झालेल्या चंद्रपूर मेडिकल कॉलेजमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालयात काम करणाऱ्या परिचारिकांना समाविष्ट करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी हा संप पुकारण्यात आला होता. संपावर असलेल्या परिचारकांच्या मते चंद्रपूरला मेडिकल कॉलेज मंजूर करताना इंडियन मेडिकल कौन्सिल समोर सामान्य रुग्णालयातील परिचारकांना स्टाफ म्हणून दाखवण्यात आले होते. मात्र आता मेडिकल कॉलेजसाठी नवीन स्टाफ भरण्याची तयारी सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून काम करणाऱ्या परिचारकांवर हा अन्याय असल्याचे संघटनेने सांगितले आहे. यासोबतच संप करीत परिचारकांनी रिक्त पदे भरण्याची, पदोन्नती देण्याची आणि कारकुनी कामातून त्यांची मुक्तता करण्याचीही मागणी केली आहे.
महाविद्यालय म्हणजे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये तुम्ही काम करण्यास इच्छुक आहे का, हे सगळं माहिती म्हणजे त्या लोकांनी आम्हाला विलिंगनेस मागितलं. आम्ही लोकांनी सगळ्यांनी ते विलिंगनेस लिहून दिलं आणि इथल्या सर्व परिचारिका ज्या बऱ्याचशा आहेत त्या इथल्या राहणाऱ्या आहे. आणि एवढं सगळं प्रक्रिया घडत असताना सुद्धा प्रशासकीय बदल्या याच्यामध्ये करण्यात आलेल्या आहे. आणि आमची डिमांड अशी आहे की जेव्हा वैद्यकीय महाविद्यालय चंद्रपूर इथे चालू झालेलं आहे तर यामध्ये आमच्या चंद्रपूरमध्ये आम्ही या हॉस्पिटलला काम करणाऱ्या परिचारिकांना सर्वात पहिले प्राधान्य देण्यात यावं आणि या महाविद्यालयामध्ये समावेश करून घ्यावा, आमचं समायोजन याच्यामध्ये करून घ्यावं, ही आमची एक डिमांड आहे.